नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जो प्रतिसाद दिलात, म्हणजे आषाढी एकादशीच्या व्हिडिओवर जो प्रतिसाद दिलात, सुंदर असं तुमचा प्रतिसाद भेटलो आणि सुंदर असे आपल्या व्ह्यूज पण बघूक गावले आणि जास्तीत जास्त लोकांनी जो आपले व्हिडिओ बघितलो, तर त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभारी असेल. तर असेच व्हिडिओमध्ये सपोर्ट करीत राहा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ बघत राहा. तर आता मी तुमका फिरवणार असोय आमच्या शेतमळ्याच्या बाजूकच एक व्हाळी आहे, सुंदर अशी व्हाळी आहे, ती तुमका दाखवणार असे. बघू त्या व्हाळीकडे पाणी वगैरे हा काय. आणि आज तर ऊन वगैरे पडला, पाऊससुद्धा नाही, तर तुमका आज असं शेतमळ्याकडे फिरवणार असे. चला तर मग थेट जाऊया व्हाळीकडे. तर मंडळी, आज मी तुमका दाखवणार असे वातावरण शेतमळ्याच्या बाजूक जी व्हाळी आहे ना, ती तुमका मी दाखवणार असे. आणि सुंदर असा निखळ पाणी जा व्हावता, तिचा आवाज येता ना, तसा पाणी मी तुमका दाखवणार असे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये आज सुंदर असं पुन्हा एकदा शेतमळो. तर आज पाऊस नाही, माझ्यासमोर बघू शकतास ऊन इला, ही घरा वगैरे बघू शकतास, कौलारू घरा. तर आता मी जाते ह्या वाटेन सरळ, तर तुमका दाखवीत दाखवीत नेतोय शेतमळो वगैरे. तर समोर इकडे शेतीची कामं चालू होत, तर थोडीफार शेती यावर्षी आपल्या बघू गावता. बघा तिकडे काम चालू आहे आणि आता मी या वाटेन जाणार आहे. तर या वाटेन चलता चलता तुमका मी नजारा दाखवते, घरा वगैरे दाखवते सुंदर अशी. आणि त्याच्या बाजूकच असा ती व्हाळी, तर व्हाळी तुमका दाखवते मी. मस्त पाणी व्हावता आणि स्वच्छ निखळ पाणी आहे, डायरेक्ट जाऊन त्या व्हाळाक मिळता. तर तुमका असा असे व्हाळी बघूक गावनच नाही, व्हाळी असत पण आता लोक एवढे भिन्न भिन्न त्याच्यामुळे आपल्या बघूक गावणार नाही चांगलं वातावरण. तर व्हाळी आता घनदाट झाली होत, पण काल मी जे व्हाळी बघितलं तिकडे पाणी वगैरे आपल्या क्लिअर दिसता आणि व्यवस्थित बघूक गावता पाणी खंय व्हावत जाता ते. तर आता ह्यो सुंदर नजारो माझ्यासमोर बघू शकतास. ही बघा झाडा वगैरे बघा आणि इकडे कौलारू घरा वगैरे होत. तर तुमका मी दाखवीत आता नेतोय. तर आज काय वाटणार नाही पाऊस येत असो, तर आज ऊन सोडलं ना. तर तुमका आता इकडून मी एक सुंदर असं कौलारू घर दाखवते, नक्कीच तुमका आता आवडतलं. तर मंडळी या समोर बघू शकता सुंदर असा कौलारू घर. आणि मी आता या वाटेने इले इकडून. तर आज जरा वारं सुटलो, बघू शकता झाडा वगैरे म्हणतात. आणि समोर माझ्या हा एक मातीचा घर, तर आपण तुमका मी दाखवतोय ह्या गडग्याच्या बाजूकचा. तर इकडे गडग्याच्या समोर बघू शकतास, या समोर बघू शकतास मातीचं घर, तुमका एकदा समोर न दाखवते.
तर आता इकडे मित्रांनो सावली इली, त्याच्यामुळे तुमका दिसत ना, पण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडून ऊन इला, या बघा. तर खूप सुंदर वाटतं अशी घरा बघून आपल्या बघू. त्या प्युअर मातीचा घर असा हा बघा. तर आता मी तुमका घेऊन जातोय मेन ठिकाणी, जिथे तुमका मी वाही दाखवणार असं. तर आता ह्यो वड बघू शकता, सुंदर असो वड, आणि वडाच्या साईडनेच मी जाणार असं आणि तुमका सुंदर अशी वाही दाखवते आज. तर लय भारी आहे, आजूबाजू अजून शेती चालू झाली आहे, तर अजून बरीच शेतीची कामं बाकी असत. आणि ह्यो वड बघा, सुंदर असो वड, तर पूजा वगैरे झाली आहे, सुंदर असा अगरबत्तीचा वास होता. तर बघा वडाच्या आजूबाजूचा परिसर बघा. तर आता इथून कोण जात नाही, त्याच्यामुळे हे तुमका वाटे घनदाट दिसतात. तर पाठीमागे तुमका मी व्ह्यू दाखवते वडाचो. हो बघा, एक नंबर वाटता. तर इकडनं आता बरीच लोकं कमी जातात, त्याच्यामुळे तुमका वाट दिसणार नाही, थोडीफार लोकं जातात. तर आता विमान इला बघा, या बघा जाता. तर विमानासुद्धा आता बरीच खालना जातात आणि आपल्या बघूक गावतात. तर आता इकडे बघू शकतास, इकडे लावणी वगैरे झाली या, ही बघा. आणि त्या बघा माझ्या समोर विमान. तर इकडे आता बरीच वगैरे लावणी केल्याने या बघू शकतास, ही बघा. आणि आता तुमका मी दाखवते वाघेचो नजारो, जवळपास इलय मी. तर सुंदर असो तुमका ह्यो शेत कसं वाटतं बघा. अजून तिकडे शेती बाकीची आहे, अजून करूक नाही, अजून बरीच बाकी आहे शेती इकडे. या साईडला लावणी वगैरे झाली आहे, हे बघू शकता इकडे. तर आता मी तुमका दाखवते वाई. तर वाईकडे मंडळी मी आता पोचलोय, समोरच असा बाजूक. तर बघूया आता, तर 2 दिवस पाऊस जरा कमी होतो, मग बघूया त्यात त्यात आपल्या पाणी बघू गावता का. तर त्या दिवशी 2 दिवस मस्त पाऊस लागलो, त्याच्यामुळे वाहता पाणी आपल्या बघू गावता चांगला. तर आता बघू शकतास इकडनं या बघा, पाणी जरा कमी झाला, कारण पाऊस नाही याच्यामुळे कमी झाला, बघू शकतास हा बघा. तर त्या दिवशी मस्त पाणी होता, कारण की तेव्हा पाऊस लागलो 2 दिवस, हा बघू शकतास.
इकडनं बघूया आपल्या बघू गावता काय. तर आज मंडळी जरा पाणी कमी हवा एक या, कारण पावसच नाही. आता बघू शकता इकडे ऊन पडला सगळीकडे. इकडे पण शेतमळा आणि इकडे सुद्धा आत्ताच लावणी केलेली आहे, ही बघू शकता ही बघा. आणि 2 दिवस भयानक ऊन पडता, पाऊस मध्ये मध्ये लागता आणि ऊन बेकार हा, त्याच्यामुळे अजून गरमी. तर इकडे हा व्हाळ, तर तुमका व्हाळ दाखवते इकडचो. तर इकडे सुद्धा वाटे आता बंद झाले, इकडे सुद्धा कोण जात नाही फारशी लोका. तर समोर नजारो बघा मस्तपैकी, ह्यो पण पूर्व शेतमळो आहे इकडे या साईडला. तर इकडे एक व्हाळाचा नजारो दाखवतोय, व्हाळाचा पाणी आपल्या बराच बघूक गावता. तर इकडची एक वाट बंद झाली आहे, पण इकडून आपल्याक बघूक गावता एक वाट. आणि इकडे या कावल्यावर घर बघू शकतास बघा, कितक्या भारी वाटता. या बघा खूप सुंदर नजारा वाटता, ऊन पण दिलं आणि मस्तच वाटतं बघू. आणि बाजूक ही शेती आहे बघा घराच्या बाजूक. तर आता आपण जाऊया व्हाळाकडे, तुमका व्हाळ दाखवतोय. तर मंडळी आता जुने वाटे ना बरेचसे बंद झाले, कारण आता कोण चढत नाही एवढे. तर इकडनं काल मी बघितलेलं आहे व्हाळ आपल्या बघू गावतलो. तर बघूया इकडे एक ब्रिज होतो, म्हणजे फोल टाकलेलो होतो जुनं, त्या फलावर ना क्रॉस करून पलीकडे जाऊ गावायचा. तर आता ही वाट वाटतं बंद झाली आहे, कारण बरेच लोक चालत नाही, फक्त एवढीच पायवाट दिसता, बाकी काही दिसत नाही. तर ही बघा ही वाटतं इकडनं वाट होती, ही वाट आता बंद झाली आहे. तर इकडून तुमका दाखवते व्हाळाचं पाणी केवढा वाहतं आता. तर पक्षी वगैरे बघू शकता माझ्यासमोर सुंदर असे उडतात. आणि इकडे व्हाळाचं पाणी येता, आवाज येता बघा. तर ह्यो बघू शकतास व्हाळ, हो बघा. आणि व्हाळाचं पाणी बघा सुंदर एकदम पाण्यासारखा क्लिअर, काच्यासारखा क्लिअर दिसता बघा. आजूबाजूक झाडा पण मस्त आहेत. तर समोर इकडे ब्रिज होतो, तो आता तिकडे नाही आहे, त्याच्यामुळे आता लोक इकडून जातात सगळी.
आणि एक नंबर नजारो सकाळीच बघू तो अप्रतिम वाटता. आजूबाजूला झाडा बघा मस्तच वाटतात. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटता नक्कीच माका सांगा. सकाळी तुमका या गावचा वातावरण दाखवलंय. तर मंडळी तुमका थोडक्यात आज जरा सकाळीच गावचा सकाळचा वातावरण दाखवलंय, तुमका कसा वाटला नक्कीच माका सांगा कमेंटमध्ये. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि नक्की सांगा व्हिडिओमध्ये कमेंट करून की व्हिडिओ कसं वाटलो. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.